आज दत्त जयंती. औदुंबराचं झाड हे दत्तात्रयांचं निवासस्थान मानलं जातं. उंबराला अत्यंत सात्विक शांत वृक्ष मानलं जातं. त्यामुळे औदुंबराच्या झाडाखाली बसल्यामुळे मानसिक स्थैर्य, शांती मिळते, एकाग्रता वाढते असं मानलं जातं. तसेच ह्या वृक्षाच्या खोडामध्ये, सालीमध्ये, पानांमध्ये नैसर्गिक स्पंदने वाहतात. ज्या ठिकाणी हे झाड असतं त्या ठिकाणी पाणी असतं असं मानलं जातं आणि ह्यामुळे त्या परिसरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा शोषली जाते असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी औदुंबराच्या झाडाखाली आपली साधना करत असे. वास्तुशास्त्रानुसार देखील आपल्या घराजवळ उंबराचं झाड असणं शुभ मानलं जातं. अशाच प्रकारे आयुर्वेदामध्ये देखील उंबराच्या झाडाचे बरेचसे औषधी गुणधर्म सांगितले आहेत, आरोग्यदायी फायदे सांगितले आहेत. जसं की पित्तदोष वाढलेला असेल तर तो कमी करण्यासाठी, रक्तस्राव कमी करण्यासाठी, देहाची शरीराची जळजळ, दाह कमी करण्यासाठी, मधुमेहासाठी, पाईल्स म्हणजे मूळव्याधीवर, तसेच लघवीच्या समस्यांवर देखील ह्या उंबराच्या झाडाच्या सालीचे, पानांचे, फळाचे विविध उपयोग केले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबराचे म्हणजे उंबराचे काय आरोग्यदायी गुणधर्म आहेत, त्याचे आरोग्यदायी काय फायदे आहेत हे बघणार आहोत. कोणत्या व्याधींवर कशा प्रकारे याचा वापर करावा, तसेच पुरुषांनी उंबराचे फळ खाण्याआधी काय काळजी घ्यावी याबद्दल देखील माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत, काही औषधी वनस्पतींबद्दल माहिती, तसेच काही आजारांवर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय सांगत असते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. औदुंबरच्या झाडाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं, जसं की umbar, umbra, गुलर, औदुंबर. आयुर्वेदामध्ये देखील याचा उल्लेख आला आहे आणि त्याचे विविध गुण आणि त्याचे फायदे देखील सांगितले आहेत. औदुंबर हे चवीला कषाय म्हणजे तुरट सांगितलं आहे. त्याचं वीर्य हे शीत आहे, त्याचा विपाक कटू आहे, पचायला जड म्हणजे गुरु आहे, तसेच तो वृक्ष आहे, आपल्या शरीरात कोरडेपणा आणणारा आहे, आपल्या शरीरातील पित्तदोष आणि कफदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, परंतु याने जास्त सेवनाने वातदोष मात्र वाढू शकतो. आयुर्वेदातील राजनिघंटू या ग्रंथामध्ये उंबराचे तीन प्रकार सांगितले आहेत. एक umbar, एक नद्योदुंबर, एक काकोदुंबर आणि ह्या तिघांचे वेगवेगळे गुणधर्म आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या उंबराच्या झाडाची पूजा करतो त्याचे फायदे बघणार आहोत. उंबराच्या झाडाचे जे फळ असतं त्या जेव्हा ते कच्चं असतं त्याचा रस हा कषाय म्हणजे तुरट असतो आणि पिकलेल्या फळाचा रस हा मधुर म्हणजे गोड असतो. umbar हे गुणाने अतिशय थंड आहे, रक्तस्राव कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, अतिसार जुलाब होत असतील ते थांबवण्यासाठी उपयुक्त आहे, डोक्याचे आजार कमी करण्यासाठी, थकवा कमी करण्यासाठी, लघवी संबंधित, मूत्रमार्गासंबंधित काही विकार असतील तर ते कमी करण्यासाठी, मूळव्याध, फिशर यासारखे विकार कमी करण्यासाठी, प्रदर म्हणजे अंगावरून पांढरं जाणं किंवा पाळीच्या वेळेस अतिप्रमाणात रक्तस्राव होणं किंवा वारंवार गर्भपात होणं, अशा वेगवेगळ्या व्याधींमध्ये ह्या उंबराचा वेगवेगळ्या प्रकारे फायदा होतो. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात कोणत्या कोणत्या व्याधींवर, कोणत्या कोणत्या आजारांवर आपण ह्या उंबराचा कशा प्रकारे आणि किती मात्रेमध्ये उपयोग करू शकतो.
उंबराच्या झाडाच्या फळांचा गर खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारायला मदत होते. आम्लपित्त, ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी कमी व्हायला मदत होते. वारंवार होणारा गॅस कमी व्हायला मदत होते. पाचकाग्नी सुधारल्यामुळे आपण घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित होतं, आतड्यांना शक्ती मिळते. तसेच जर तुम्हाला वारंवार जुलाब होत असतील तर अशा वेळी उंबराच्या झाडाच्या सालीचा काढा तो बनवून प्यावा किंवा तुम्हाला भस्मकसारखा विकार असेल, वारंवार भूक लागत असेल, जेवण केलं तरी पुन्हा भूक लागत असेल तर अशा वेळी उंबराच्या झाडीच्या सालीचं चूर्ण श्रीदुग्ध आणि पाणी एकत्र करून असं सकाळ संध्याकाळ घेतलं तर वारंवार लागणारी भूक कमी व्हायला मदत होते. पित्त वाढल्यामुळे किंवा खाण्यामध्ये तिखट मसाल्याचे पदार्थ आल्यामुळे छातीत जळजळ होणे, घशात जळजळ होणे यासारख्या समस्या बघितल्या जातात. अशा वेळी पिकलेल्या उंबराचे फळ खावे, त्यामुळे जळजळ कमी व्हायला मदत होते. शरीराचा दाह कमी होतो. वारंवार तहान लागत असेल तर तहान देखील कमी होते, तहान भागली जाते. यासाठी उंबराचे फळ बताशासोबत किंवा खडीसाखरेसोबत खावे. उदुंबराचे फळ रक्तस्राव विकारांवर अतिशय उपयुक्त आहे. इपिस्टॅक्सिस, नाकाचा घोळाना फुटणे, त्यामध्ये उंबराचे फळ साखरेसोबत खावे किंवा रक्तप्रदर म्हणजे पाळीच्या दरम्यान अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होणे, अंगावरून भरपूर जाणे, यासाठी पिकलेल्या उंबराची फळं साखरेसोबत, दुधासोबत घ्यावी किंवा औदुंबर अवलेह विकत मिळतो तो तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला वारंवार गर्भपात होत असेल तर अशा वेळी औदुंबर अवलेह अतिशय उत्तम काम करतं किंवा औदुंबराच्या फळाचा काढा षष्टीशाली तांदळासोबत आणि साखर मध घालून जर खाल्ला तर वारंवार होणारा गर्भपात टाळता येतो. जर तुम्हाला अंगावरून पांढरं पाणी जात असेल, white discharge होत असेल तर यासाठी उंबराच्या फळाचा चांगला फायदा बघितला जातो. कच्चे फळ खडीसाखरेसोबत घ्यावे किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये न्यग्रोधाती चूर्ण नावाचं औषध मिळतं, ते तुम्ही 5 ग्रॅम ह्या प्रमाणात तांदूळाच्या धुवनासोबत म्हणजे एक मूठभर तांदूळ भिजू घालावे आणि वरचं जे पाणी आहे त्या पाण्यासोबत घ्यावे, त्यामुळे अंगावरून पांढरं जाण्याची तक्रार कमी होते.
उंबराचे फळ हे विविध त्वचा विकारांवर अतिशय उपयुक्त आहे. तसेच उंबराचे फळ हे रक्तशुद्धीकारक आहे. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत करतं. म्हणून पिंपल्स, कुठे अंगावर फोड आले असतील किंवा वेगवेगळे त्वचा रोग असतील तर यामध्ये यूज केला जातो. एक्झिमा किंवा अंगावर खाज येणे यासाठी नलपामरादी तेल ज्यामध्ये umbar आहे त्याचा वापर केला जातो किंवा लहान बाळांना मसाजसाठी देखील ह्या तेलाचा वापर केला जातो. umbar हे अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, सूज कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे उंबराच्या झाडाचा चीक, ज्यालाच लेटेक्स म्हणतात, त्यापासून तयार केलेले औषध ज्या ठिकाणी सूज आहे त्या ठिकाणी लावल्यावर सूज कमी व्हायला मदत होते. umbar हे उत्तम असं व्रणशोधन आणि व्रणरोपण करणारं आहे. म्हणून ज्या ठिकाणी जखमा झाल्या आहेत त्या ठिकाणी उंबराच्या झाडाच्या सालीच्या काढ्याने जखम धुवावी आणि त्याची पेस्ट तयार करून त्या जखमेवर लावावी. जखम लवकर भरून यायला मदत होते. तसेच जखमेमध्ये इन्फेक्शन देखील होत नाही. umbar हे वर्ण्य म्हणून देखील सांगितलं आहे. तसेच व्रणरोपक असल्यामुळे जर तुम्हाला पिंपल्स असतील, दाह होत असेल, पुरळ असतील तर त्यासाठी उंबराचा फेस पॅक तुम्ही लावू शकता. यासाठी umbar आणि मध याचा फेस पॅक लावावा. तर 2-3 पिकलेली उंबराची फळं घेऊन ती मिक्सरमध्ये बारीक वाटून त्यामध्ये 1 चमचा मध घालून मिसळायचा आहे आणि त्याचा पातळसा थर आपल्या चेहऱ्याला लावायचा आहे. 15 ते 20 मिनिटं ठेवून त्यानंतर धुवून टाकायचं आहे. त्यामुळे चेहऱ्याचा होणारा दाह कमी होतो, पिंपल्स कमी होतात, त्वचा मुलायम होते. किंवा उदंबराच्या साल आणि हळद यांचा फेस पॅक लावू शकतात. त्यामुळे पिंपल्स आणि त्या ठिकाणी आलेला रेडनेस, त्या ठिकाणची सूज कमी व्हायला मदत होते, खाज कमी व्हायला मदत होते. तसेच ते जंतुनाशक देखील आहे. किंवा औदुंबर आणि गुलाब पाणी टोनिंग मास्क म्हणून तुम्ही लावू शकता. जर तुमची त्वचा तेलकट असेल, वारंवार पिंपल्स येत असतील, मोठे पोर्स असतील तर अशा वेळी उंबराचे फळाचा पल्प घ्यावा आणि त्यामध्ये 2 चमचे गुलाब पाणी घालावे आणि ही पेस्ट चेहऱ्यावर लावावी. 10 ते 15 मिनिटांनी ते धुवून टाकावे. त्यामुळे त्वचेचे तेल नियंत्रित राहते, पोर्स टाईट होतात, चेहऱ्याला थंडावा मिळतो. किंवा औदुंबर आणि मलई एकत्र करून त्याचा फेस पॅक लावावा. त्यामुळे चेहऱ्याला ग्लो येतो, चेहऱ्याला मॉइश्चरायझर मिळतं आणि त्वचा सॉफ्ट होते, डाग धब्बे कमी व्हायला मदत होते, त्वचेचा जो रंग आहे तो उजळायला मदत होते. मूळव्याध किंवा फिस्चुलासाठी देखील उदुंबराचा चांगला फायदा बघितला जातो. उंबराच्या फळाचा काढा 6 ते 8 फळं घेऊन त्याचा एक ग्लासभर पाणी टाकून 1 कप शिल्लक राहील इतकं उकळून घ्यायचं आहे आणि रोज सकाळी याचं पाणी प्यायचं आहे. त्यामुळे मूळव्याधीच्या ठिकाणी होणारी जळजळ आणि रक्तस्राव कमी होतो, संडास मऊ होऊन बाहेर पडायला मदत होते. किंवा उंबराच्या फळाचा रस आणि मध, अर्धा ग्लास रस आणि 1 चमचाभर मध घेऊन जर रोज पिलं तर आतड्यांमधील सूज कमी व्हायला मदत होते, वेदना कमी व्हायला मदत होते. किंवा 10 ते 15 ग्रॅम उंबराच्या पानांची पावडर, त्यामध्ये 250 ग्रॅम दही आणि थोडंसं काळे मीठ घालून रोज सकाळी याचं सेवन करावं. किंवा उंबराचं चीक सुमारे 15 ते 20 थेंब खडीसाखरेसोबत किंवा पाण्यात टाकून घ्यावा, त्यामुळे रक्तस्राव कमी व्हायला मदत होते. ज्या ठिकाणी फिस्चुला आहे त्या ठिकाणी उंबराचा चीक कापसावर घेऊन ठेवावा, त्यामुळे फिस्चुल्याच्या ठिकाणची जखम भरून यायला मदत होते. ज्या पुरुषांमध्ये स्पर्म डेबिलिटी आहे, शुक्राणू कमकुवत आहे, अशा पुरुषांनी उंबराचा चीक सुमारे 10 ते 15 थेंब 2 बताशांवर टाकून खावा. तसेच जे पुरुष जास्त प्रमाणामध्ये पिकलेले उंबराच्या फळांचं सेवन करत असतील तर अशा पुरुषांमध्ये स्टेरिलिटी म्हणजे नपुंसकत्व देखील येऊ शकतं, म्हणून प्रमाणामध्येच पिकलेल्या उंबराच्या फळाचं सेवन करावं. मूत्रविकारांवर, मूत्रमार्गातील विकारांवर उंबराचं फळ अतिशय उत्तम असं काम करतं. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मूत्रविकार असेल तर अशा वेळी उंबराचा चीक सुमारे 10 थेंब 2 बताशांवर टाकून घ्यावा. जर तुमची लघवी पिवळी होत असेल तर अशा वेळी उंबराचं फळ, साखर आणि दूध एकत्र करून घ्यावं. जर तुमच्या मूत्रमार्गामध्ये जखमा झाल्या असतील तर अशावेळी उंबराच्या झाडीच्या सालीचा काढा तयार करून घ्यावा. तो काढा गाळून त्यामध्ये कापूर टाकून मूत्रमार्ग धुण्यासाठी याचा वापर करावा. जर तुम्हाला पायल्युरिया असेल, युरिनमध्ये पस येत असेल तर अशावेळी उंबराचे कच्च्या फळाचं चूर्ण सुमारे 5 ते 10 ग्रॅम घेऊन त्यामध्ये 1 चमचा साखर आणि दूध आणि पाणी सोबत ते घ्यावं, त्यामुळे इन्फेक्शन कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार उचकी लागत असेल तर अशावेळी उंबराच्या फळांचा रस सुमारे 10 ते 20 ml सकाळ संध्याकाळ घ्यावा, उचकी थांबायला मदत होते.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील उंबराच्या झाडाच्या सालीचा तसेच फळांचा, पानाचा आरोग्यदृष्ट्या उपयोग करू शकतात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.